नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. जनावरांसाठी घातक ठरणारा लंपी आजार पुन्हा आलेला आहे. 2019मध्ये देशात आणि 2022मध्ये राज्यात लंपी आजार आलेला होता. 2022मध्ये राज्यातील 34,000 गोवंशाचा मृत्यू झालेला होता. जून महिन्यापासून पुन्हा लंपीचा प्रादुर्भाव झालेला आहे. राज्यातल्या 25 जिल्ह्यामध्ये लंपीची लागण झालेली आहे. सर्वाधिक लागण झालेले जिल्हे पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. 25 जिल्ह्यातील 1082 बाधित क्षेत्र असून 9,928 जनावरांना लंपीची लागण झालेली आहे. जून ते 11 ऑगस्ट या दरम्यान 339 गोवंशाचा लंपीमुळे मृत्यू झालेला आहे. राज्यभरामध्ये 1.39 कोटी गोवंश आहे. आता लंपी झाल्यानंतर जनावरांना गोटपॉक्स नावाची लस दिली जात आहे. ही लस 2019 पासून दिली जात आहे. मात्र 2026मध्ये प्रतिबंधात्मक लस उपलब्ध होईल असा दावा पशुवैद्यकीय विभागाच्या वतीने करण्यात आलेला आहे.